नमस्कार, मी प्राची साळुंखे. SAAM SANJIVANI या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मला आई व्हायचंय या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत सुप्रसिद्ध वंध्यत्व निवारण IVF specialist, स्त्रीरोगतज्ञ Dr.Yogesh Sakharam Shinde. आपण त्यांचं स्वागत करूयात. सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप मनापासून स्वागत.
नमस्ते.
तर मित्रांनो, आपण डॉक्टरांसोबत चर्चा करणारच आहोत, मात्र त्याआधी त्यांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. Dr.Yogesh Shinde मागील 10 वर्षांपासून गरीब आणि निसंतान जोडप्यांसाठी काम करतात. त्यांच्या मी अँड मम्मी या IVF सेंटरच्या माध्यमातून त्यांनी 3000 पेक्षा अधिक गरीब निसंतान जोडप्यांना आई बाबा होण्याचा आनंद दिलाय. 5000पेक्षा अधिक शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे अल्प दरात त्यांनी उपलब्ध करून दिल्यात. शिंदेंना MS signature 2022 या पुरस्काराने गौरवण्यात देखील आलंय. डॉक्टर शिंदेंनी गुण आला तरच पूर्ण पैसे भरा या अभिनव उपक्रमाची सुरुवात देखील केली आहे आणि आज त्यांच्याकडून आपण मला आई व्हायचंय म्हणजेच वंध्यत्वाशी निगडीत विषयावर आधारित प्रश्नांची उत्तरे मिळवणार आहोत. चला तर मग आपण कार्यक्रमाला सुरुवात करणारच आहोत, मात्र त्याआधी महत्त्वाचं म्हणजे तुम्ही देखील वंध्यत्वाशी संबंधित प्रश्न थेट Dr.Yogesh Shinde यांना विचारू शकता आणि थेट त्यांच्याशी संवाद साधू शकता. त्यासाठी कॉल करा 02241010610 या आमच्या स्टुडिओ क्रमांकावर. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूयात. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
खरं तर खूप महत्त्वाचा विषय आहे वंध्यत्व, पण बऱ्याच जणांना असं असतं की वंध्यत्व म्हणजे नेमकं काय हा प्रश्न पडतो, तर त्यापासून आपण सुरुवात करूया. याविषयी काय अधिक सांगाल?
नक्कीच वंध्यत्व हे जर हा वर्ड जर बघितला किंवा हा शब्द जर पकडला आपण किंवा बघितला तर सामान्य जनतेला ह्याच्यातही एवढं माहिती नसते, होत नाही आणि निसंतानता या गोष्टीबद्दल थोडीफार माहिती असते. आता काय होतं, लग्न झाल्यानंतर बऱ्याच वेळेस असं होतं की आपण प्रयत्न करतो प्रेग्नन्सी राहण्यासाठी, सगळ्यांचीच इच्छा असते, सगळेच प्रयत्न करतात, पण वर्ष झालं, 2 वर्ष झालं, मूल होत नाही आणि उपचार घेऊन देखील ज्यावेळेस मूल होत नाही त्यावेळेस मग ह्या गोष्टीला वंध्यत्व असं म्हटलं जातं.
बिलकुल. सर, स्त्री वंध्यत्वाची नेमकी कारणं काय आहेत? बऱ्याच जणांना असं होतं की म्हणजे जर का मुलबाळ होत नसेल तर बऱ्याचदा स्त्रियांकडेच बोट उचललं जातं, तर स्त्री वंध्यत्वाची नेमकी कारणं काय आहेत?
हो ना, नक्की. आपल्या समाजामध्ये तर हे फार कॉमन आहे किंवा हे फार प्रामुख्यानं बघितलं जातं की ज्यावेळेस मूलबाळ होत नाही त्यावेळेस घरचे सगळे मुलीला म्हणजे स्त्रीलाच दोष दिला जातो. पण खरंच ह्याच्या मागे दोघांचे पण कारणं असतात. जसं पुरुष वंध्यत्व आहे तसं स्त्री वंध्यत्व देखील आहे. जसं की एखाद्या स्त्रीची पाळी नियमित नसेल, अनियमितता पाळीमध्ये असेल किंवा एखाद्या स्त्रीच्या गर्भनलिका, गर्भपिशवीच्या बाजूला ज्या गर्भनलिका असतात त्या बंद असतील तरी मूल होत नाही. त्याचप्रमाणे जर गर्भपिशवीमध्ये काही दोष असेल, जसं फायब्रॉइडच्या गाठी असतील किंवा एंडोमेट्रियोसिस, अंडाशयामध्ये काही गाठी असतील, अशा बऱ्याच कारणामुळे मूल होण्यामध्ये अडचणी तयार होतात.
बिलकुल.
सर, स्त्री वंध्यत्वाची उपलब्ध उपचार पद्धती नेमकी काय आणि कशा पद्धतीने तुम्ही त्यांच्यावर उपचार करता?
ज्यावेळेस एखाद्या जोडप्याला आपण असं निदान करतो की ह्यांच्यामध्ये, बाईमध्ये, स्त्रीमध्ये, मातेमध्ये प्रॉब्लेम आहे, अशा केसेसमध्ये पहिलं तर आपल्याला निदान करणं फार महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि ही गोष्ट बऱ्याच वेळेस चुकून जाते किंवा विसरून जाते किंवा ती बाजूला केली जाते आणि डायरेक्ट ट्रीटमेंट केली जाते. तर हे लक्षात ठेवा, निदान करणं फार महत्त्वाचं आहे. निदान करण्यासाठी आपल्याकडे काय तपासण्या असतात, तर आपण ब्लड टेस्ट करू शकतो, हार्मोनच्या टेस्ट, ज्याच्यामध्ये AMH नावाची जी तपासणी आहे ती फार महत्त्वाची, ज्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये म्हणजे स्त्रीच्या शरीरामध्ये असलेल्या स्त्री बीजची क्षमता आणि क्वांटिटी, म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो की साठा किती आहे ते कळतं. त्याच पद्धतीनं सोनोग्राफीमध्ये कळतं आपल्याला की गर्भपिशवी काम करते का नाही. त्याच पद्धतीनं काही सलाईन सोनोग्राफी, लॅप्रोस्कोपी सारख्या गोष्टी आहेत ज्या कळतात, ज्या गोष्टीमार्फत, ज्या तपासण्यामार्फत आपल्याला कळतं की गर्भनलिका चालू आहेत का, शरीरामध्ये काही प्रॉब्लेम करते का, किंवा गर्भपिशवीमध्ये दोष, जसं की आपण म्हणू शकतो जंतू असू शकतात किंवा गर्भपिशवीमध्ये पडदा देखील असू शकतो. तर ह्या सगळ्या तपासण्या आणि ट्रीटमेंट पद्धतीमधून नक्कीच त्याला इलाज होऊ शकतो.
नक्कीच. आताच तुम्ही म्हणालात की स्त्रीप्रमाणे पुरुषांमध्ये देखील वंध्यत्वाची समस्या जाणवू शकते, त्याविषयी काय सांगाल? पुरुषांमध्ये काय वंध्यत्वाची समस्या असू शकते आणि त्यावर काय उपचार आहेत?
तुम्ही बरोबर अगदी छान क्वेश्चन विचारलाय, प्रश्न विचारलाय की पुरुष वंध्यत्व खरंच किती महत्त्वाचं आहे. मी म्हणेल आपल्या समाजामध्ये, मी तर म्हणेल की पुरुष वंध्यत्व हे खरंच अजून खूप दडलेलं आहे. म्हणजे हा भाग जो आहे हा स्वतःहून बाहेर येत नाही. कसं आपण म्हणतो की मेल डॉमिनेटिंग सोसायटी आहे, त्याच्यामध्ये पुरुष स्वतःहून पुढे येत नाहीत आणि लाजतात म्हणा किंवा कसं सांगायचं की माझ्यात प्रॉब्लेम आहे. खूप साऱ्या पेशंटमध्ये ह्या गोष्टी असतात की संबंधामध्ये प्रॉब्लेम येतो. दुसऱ्या गोष्टी अशा असतात की शुक्राणूची संख्या कमी असते. बऱ्याच वेळेस तपासण्या केल्याच जात नाही, स्त्रीच्याच तपासण्या केल्या जातात, ट्रीटमेंट केली जाते आणि मग कुठेतरी 2-3 वर्षानंतर अरे प्रॉब्लेम तर पुरुषामध्ये होता, मग इतके वर्ष केलेली ट्रीटमेंट वाया, मग तिथून मग त्याची ट्रीटमेंट सुरू होते. तर सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, 1-2 वर्ष झालं असेल तर मी म्हणेल की 1 वर्षानंतरच तुम्ही पहिले सिमेन अनालिसिस करून घ्या. हजबंड सिमेन अनालिसिस ही फार साधी तपासणी आहे. वीर्य तपासणीमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळतात. वीर्य नॉर्मल असेल तर त्यानंतर तुम्ही प्रयत्न करू शकता, पण वीर्यांमध्ये प्रॉब्लेम असेल तर नक्कीच त्याच्या पुढच्या तपासण्या करा, त्याच्या डॉक्टरांना मार्गदर्शनासाठी भेटा आणि त्यापुढे ट्रीटमेंट केल्यानंतर हे लक्षात ठेवा, बाळ होणार.
नक्कीच. खरं तर मला या विषयावर अजून तुमच्याशी बोलायला आवडेल, कारण ज्या वेळेला समाजामध्ये अशा काही गोष्टी घडतात, मुलबाळ होत नाही किंवा काय, तर एकतर स्त्रीवरती बोट उचललं जातं आणि दुसरीकडे पुरुष उपचारासाठी जात नाही किंवा ट्रीटमेंट घेत नाही, त्याच्या मागचं कारण म्हणजे त्याच्या पुरुषत्वावरच बोट उचललं जातं. अशा वेळेला तुम्ही जनजागृतीच्या माध्यमातून म्हणजे काय नेमकं तुम्ही सांगाल?
आम्ही बऱ्याच वेळेस खूप सारे कॅम्प्स फक्त अशाच पद्धतीने घेतो की ज्याच्यामध्ये त्यांनी समोर यावं.
त्यांनी समोर यावं आणि त्यांनी भेटावं डॉक्टरांना, त्यांनी दाखवावं. बऱ्याच वेळेस असं होतं की लग्नाला 10 वर्ष झाले आणि 10 वर्षांतर कळतं की अरे प्रॉब्लेम माणसामध्ये होते आणि शुक्राणू झिरो होते. आपल्या समाजामध्ये लग्न करत असताना त्याच्या आधी आपण कुंडली मॅच करतो, है ना, बऱ्याचशा गोष्टी करतो ज्याची खरंच गरज नाही आहे. पण मी तर म्हणेल की त्याआधी जर तुम्ही दोघांच्या अशा काही तपासण्या केल्यात की पुढे चालून ह्यांना मूल होण्यात तर काही अडचण येणार नाही ना, अगर ह्या तपासण्या केल्या तर त्यांचा समाजाला, त्या जोडप्याला खूप फायदा होईल. जर त्याच्यामध्ये सिमेनमध्ये किंवा वीर्यामध्ये प्रॉब्लेमच असेल तर त्याची ट्रीटमेंट किंवा त्याचं ते त्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे आपल्याला लग्नाच्या आधीच. आणि आपण ज्यावेळेस ट्रीटमेंट करतो त्यावेळेस पुरुषांनी बिलकुल घाबरून न जाता एक कॉन्फिडेन्शियलिटी जी असते ती डॉक्टरांसोबत राहत असते, लक्षात ठेवा. आणि मग तुम्ही ज्यावेळेस ट्रीटमेंट कराल त्यावेळेस त्याची ट्रीटमेंट नक्की तुम्हाला फायदा करून देणार.
नक्कीच. सर, पुरुष वंध्यत्वाशी निगडीत जे उपचार आहेत त्याविषयी मला सखोल माहिती घ्यायला आवडेल. नेमकं तुम्ही हे उपचार कसे देतात?
आता ज्यावेळेस तपासण्या केल्या जातात तर सगळ्यात महत्त्वाचं असं असतं की ट्रीटमेंट जी आहे ही असते तपासण्यावरून काय कारणं भेटतात. बऱ्याच वेळेस असतो की व्यसन खूप असतं, व्यसन भरपूर असल्यामुळं काय होतं, स्ट्रेस बॉडीमध्ये तयार होतो, निगेटिव्ह हार्मोन्स तयार होतात, स्टेरॉइडचं लेवल वाढलेलं असतं आणि मग शुक्राणूंची संख्या कमी व्हायला लागते. त्याच पद्धतीने डे नाईट वर्किंगवाले काही कपल जोडपे असे असतात की त्यांचं 15 दिवस दिवसा काम करतात, 10 दिवस पुन्हा रात्री काम करतात, त्यामुळे बॉडीमध्ये स्टेरॉइड लेवल वाढायला लागतं, स्ट्रेस वाढतं आणि शुक्राणूची हालचाल आणि शुक्राणूची क्षमता, कॅपॅसिटी कमी व्हायला लागते. त्याच पद्धतीने आता दैनंदिन जीवनातला जो स्ट्रेस आहे, है ना, तो पण स्ट्रेस फार महत्त्वाचा आहे. तो स्ट्रेस जो फिजिकल स्ट्रेस असतो आणि मेंटल स्ट्रेस असतो त्यांनी पण शुक्राणूंची संख्या कमी होते. मग ह्याला सगळ्यात महत्त्वाची ट्रीटमेंट असते डाएट. हेल्दी डाएट ठेवणं, ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की काय खायला पाहिजे. हेल्दी डाएट एक साधारण सगळ्यांसाठी सेम असतं. आणि लाईफस्टाईल मॅनेजमेंट किंवा लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, त्याच्यामध्ये तुम्हाला वेळेवर जेवणं, वेळेवर झोपणं आणि योग्य प्रमाणात व्यायाम पण करणं. आहार असा पाहिजे ज्याच्यामधून तुम्हाला, जसं मी म्हणतो की तुम्हाला फॅटी फूड नको आहे, कार्बोहायड्रेट नको आहे, प्रोटीन चांगले पाहिजे. दुसरी गोष्ट व्यायाम, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा व्यायाम करू शकता, मात्र ते 45 ते 1 मिनटं 1 तास व्यायाम करायला पाहिजे. व्यसन बिलकुल नको आहेत, मेंटल स्ट्रेस आणि फिजिकल स्ट्रेस कमी पाहिजे आणि योग्य प्रमाणात मेडिसिनचा वापर, याच्यातून त्यांना ट्रीटमेंटमध्ये फायदा व्हायला लागतो. आता आपण ज्यावेळेस म्हणतोय की शुक्राणू फारच कमी आहेत, त्या केसेसमध्ये हार्मोनल ट्रीटमेंट पण काम करते काही सिलेक्टेड केसेसमध्ये आणि शुक्राणू वाढायला लागतात.
बिलकुल. आता वंध्यत्व म्हटल्यानंतर तुम्ही तर उपचार करणारच आहात, मात्र IVF कडे देखील खूप चांगला पर्याय म्हणून बघितलं जातं. तर IVF म्हणजे नेमकं काय?
आता IVFच्या अगोदर जर बघायला झालं तर नैसर्गिक ज्यावेळेस गर्भधारणा होते ही कशी होते, तर गर्भधारणासाठी एक शुक्राणू आणि एक बीज ह्याच्यापासून गर्भ तयार होत असतो. हे शरीरामध्ये गोष्टी घडतात, जसं की दर महिन्याला पाळीमध्ये पाळी आल्यानंतर बीज वाढायला लागतं, फॉलिकल्स वाढायला लागतात, मग ते बीज आणि शुक्राणू ह्याच्यापासून गर्भ तयार होतो. आता इनविट्रो फर्टिलायझेशनमध्ये देखील सेम गोष्ट किंवा तीच गोष्ट घडत असते, मात्र ही गोष्ट शरीराच्या बाहेर घडत असते. इनविट्रो फर्टिलायझेशनमध्ये लॅबमध्ये स्त्रीचे बीज काढले जातात, हे ना. तर आणि त्या बीजामध्ये शुक्राणू सोडल्याचा शुक्राणू मिस्टरांचे शुक्राणू सोडल्यानंतर गर्भ तयार होतो.
बिलकुल
हा गर्भ अगदी पेशींचा असतो. हा गर्भ 4 दिवस 5 दिवस वाढवला जातो, त्याला ब्लास्टोसिस्ट म्हणतात. आणि हा ब्लास्टोसिस्ट किंवा हा डे 3 डे 5चा गर्भ हा गर्भपिशवीमध्ये सोडला जातो.
बिलकुल
म्हणजे एकंदरीत IVF मध्ये होणारं बाळ 9 महिने 9 दिवस हे मातेच्या पोटामध्येच गर्भपिशवीमध्येच वाढत असतं. हजबंड आणि मिसेस ज्याला आपण म्हणू की दोघांचंच असतं.
बिलकुल. डॉक्टर, अजून भरपूर प्रश्न आहेत तुम्हाला विचारायचे आहेत, मात्र आता विषय असा आहे की आपल्याला एक फोन आलेला आहे. हिंगोलीवरून अमित बोलतायत. नमस्कार अमित, आपलं स्वागत आहे साम संजीवनीमध्ये. आपला प्रश्न विचारा.
हॅलो.
हा बोला.
सर्वप्रथम मी SAAM TV वाल्यांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी एका चांगल्या डॉक्टरचं या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे.
धन्यवाद अमित, प्रश्न विचारा.
हां मॅडम, मला फक्त आभार व्यक्त करायचे की आपले की आमच्याही मामाला 15 वर्षापासून मूलबाळ होतं या ठिकाणी डॉक्टर योगेश संजीव सरांमुळेच त्या ठिकाणी मूलबाळ झालेलं आहे.
बर बर,
आणि असे मराठवाड्यातले जवळपास 5-1 हजार जे पालक खूप परेशान होते की त्यांना मूलबाळ होत नव्हतं, त्यांच्यापासून त्यांच्या ट्रीटमेंटनेच त्यांना या ठिकाणी ते सक्सेस झालेले आहे, यशस्वी झालेले आहे.
क्या बात आहे.
धन्यवाद अमित, धन्यवाद.
त्यामुळे त्यांचं.
धन्यवाद अमित, तुम्ही साम टीव्हीला फोन केला आणि तुमची प्रतिक्रिया दिली, तुमचा अभिप्राय दिला याबद्दल. खरं तर फार खूप छान, म्हणजे मला पर्सनली खूप छान वाटलंय की त्यांनी तुम्ही आलात आणि आल्यानंतर लगेच त्यांनी तुमचे आभार मानले, कारण ही समस्या फार मोठी आहे सर आणि ही फक्त एका स्पेसिफिक गावापुरता मर्यादित नाही आहे, तर जगामध्ये भरपूर असे कपल्स आहेत की जे ह्या परिस्थितीला किंवा या समस्येला सामोरं जात आहेत आणि त्यांना कुठेतरी तुमच्यासारख्या एका डॉक्टरची प्रतीक्षा असते की त्यांनी यावं आणि आमच्यावरती उपचार करावे.
खूप मोठी आहे.
मात्र अजून काही प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत, छोटासा इथं ब्रेक घेतोय आपण.
नक्की चालेल.
तर या ठिकाणी वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. यासोबत या ठिकाणी झाली, लगेच भेटतोय. पाहत रहा SAAM TV. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहे Dr.Yogesh Shinde सर, ते आपल्याला वंध्यत्वाशी निगडीत विषयावर मार्गदर्शन करतायत. सर, पुन्हा एकदा मला काही प्रश्न विचारायचे आहेत, मात्र आपल्याला एक कॉल आलेला आहे. नांदेडवरून सुमन बोलतायत. नमस्कार सुमन, आपलं स्वागत आहे, आपला प्रश्न विचारा.
हो, मी माझ्या सुनेसाठी विचारायचं होतं.
बोला.
हॅलो.
हा, सलग बोला.
हो, माझ्या सुनेसाठी विचारायचं होतं. तिला आधी 6 वर्षाची मुलगी आहे.
बरं.
6 वर्ष झाले आम्ही खूप इलाज करायला सगळीकडे, सगळ्या तपासण्या झाल्या, सगळे नॉर्मल आहे.
पण दुसरं काही होईना आलं बघा मूल.
सुमनताई, तुमच्या सुनेसाठी तुम्ही प्रश्न विचारला. नक्कीच हा प्रश्न खूप लोकांच्या मनामध्ये असतं की एक बाळ तर होऊन जातं आणि त्याच्यानंतर मग नेक्स्ट किंवा पुढचं पाळणाच हलत नाही किंवा पुढे प्रेग्नन्सीच राहत नाही, ह्या गोष्टी घडतात. आणि आपल्याला तर असं वाटतं की आपलं तर सगळं नॉर्मल चालू आहे, एक तर बाळ झालंय मग आता का होत नाही, हा प्रश्न खूप जोडप्यांच्या मनामध्ये असतो आणि ही शंका जी असते ही तशीच राहते. ह्याच्यासाठीच मार्गदर्शन करणं फार महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच वेळेस असं असतं की गर्भपिशवी नॉर्मल आहे, पाळी तर येते आणि मागं तर झालंय बाळ, मग आता का होत नाही, हे लक्षात ठेवा. कदाचित ह्या मागच्या 6 वर्षामध्ये वजन वाढलं असेल, एक गोष्ट असं, जसं वय तर वाढणारच आहे, त्याच्यासोबत हार्मोन्स काही बदल झालेले असतील. आणि पुन्हा एकदा तुम्हाला मिस्टरांचं म्हणजे कदाचित तुमच्या मुलाचं वीर्य तपासणी करून घ्यावं लागते. आता बऱ्याच वेळेस ट्रीटमेंट सापडतात, आता ते शोधायला पाहिजे आणि आपण ट्रीटमेंट त्याच्या हिशोबाने करायला पाहिजे. तर पुन्हा एकदा त्यांनी गर्भनलिका चालू आहेत का बंद आहेत ते बघायचं आहे. पुन्हा मुलांचं म्हणजे तुमच्या मुलाचं वीर्य तपासणी करायची आणि तुमच्या सुनेचं काही ब्लड टेस्ट राहणार आहेत ह्या तपासण्या करा. कारण असल्याशिवाय वेळ लागणार नाही हे लक्षात ठेवा. सुनेला नक्की बाळ होणार. आणि ही एक गोष्ट मला प्राकर्षाने सांगायचं आहे की बऱ्याच वेळेस जोडप्यांच्या मनात असं असतं की सर मग पहिलं तर मुलगी आहे, आता मुलगा होईल का? मी हा गैरसमज या माध्यमातून खरंच तुम्हाला काढण्यासाठी मी सांगतोय की एक बाळ असेल तुम्हाला तर दुसरा हाच व्हायला पाहिजे, मुलगाच व्हायला पाहिजे, किंवा पहिला मुलगा असेल तर मुलगीच व्हायला पाहिजे. ह्याच्यासाठी काही कुठली ट्रीटमेंट काम करत नसते. खूप वेळेस विनाकारण आपण काही वेगळ्या मेडिसिनच्या मागे लागतो आणि मुलगा होण्याचं कुठेतरी मेडिसिन दिलं जातं म्हणून आपण ते मेडिसिन घेण्यासाठी हजारो किलोमीटर, 500 किलोमीटर जातो आणि ट्रीटमेंट घेतो. किंवा IVFच्या माध्यमातून देखील आपल्याला पाहिजे तेच होईल अशी कुठलीही ट्रीटमेंट उपलब्ध नसते. त्यामुळे हा मनातून गैरसमज काढा. हां, पण नक्कीच तुमच्या सुनेला बाळ होणार, ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली, मार्गदर्शन व्यवस्थित घेतलं तर बाळ नक्की होणार.
नक्कीच डॉक्टर, अतिशय महत्त्वाच्या विषयाला तुम्ही हात घातलेला आहे की मुलगाच व्हावा म्हणून देखील उपचार केले जातात. खरं तर ते सगळं खोटं आहे आणि थोतांड आहे हे म्हणायला हरकत नाही. तर अजून एक महत्त्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, IUI म्हणजे नेमकं काय आणि कशा पद्धतीने ह्या गोष्टी तुम्ही पुढे करत असता?
ज्यावेळेस IVF किंवा इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्वाची ट्रीटमेंट आपण बघतो, उपचार पद्धती बघतो, त्याच्यामध्ये एक प्लॅन रिलेशन एक ट्रीटमेंट आहे. त्यानंतर IUI नावाची ट्रीटमेंट आहे, ज्याला इंट्रायुट्राईन इन्सेमिनेशन असं म्हटलं जातं, की ज्याला बऱ्याच वेळेस कॉन्टॅक्ट ठेवल्यानंतर, संबंध ठेवल्यानंतर वीर्याचं सॅम्पल हे बाहेर येतं किंवा वीर्यामध्ये शुक्राणूंची संख्या कमी असते, मग जेवढे पाहिजे तेवढे शुक्राणू गर्भपिशवीमध्ये पोहोचू शकत नाहीत. अशा केसेसमध्ये हे वीर्याचं सॅम्पल वॉश करून त्याला स्पर्म प्रोसेसिंग म्हणतात, त्याच्याद्वारे हे सगळं सॅम्पल जे आहे 0.2 0.3 ml जे आहे गर्भपिशवीमध्ये सोडलं जातं. आता हे IUI ही साधी ट्रीटमेंट आहे, सक्सेस रेट 10-20% आहे. मात्र नक्कीच ज्यांचे शुक्राणूंची संख्या कमी आहे अशा केसेसमध्ये IUI फार फायदेशीर ठरू शकतं.
नक्कीच. आपल्याला अजून एक कॉल आलेला आहे. अकोल्यावरून जयश्री बोलतायत. नमस्कार जयश्री, आपलं स्वागत आहे साम संजीवनीमध्ये. आपला प्रश्न विचारा.
हा सर, हा माझ्या सुनाला प्रेग्नेंटी होती, प्रेग्नेंटी टेस्ट केलं तीनदा, पण प्रेग्नेंट होती. युरियामध्ये ती प्रेग्नेंटी दाखवली नाही. पण मग सर डॉक्टरांच्या गोळ्या औषध घेतल्यानंतर डॉक्टरही म्हटले की असं होते, प्रेग्नेंटी राहिल्यावरही पाळी येते आणि नंतर मग गर्भ राहू शकते, तर त्यांनी गोळ्या औषधी दिल्या. परंतु माझा प्रश्न असा होतो की जर आता पाळी आलेली आहे तिला, तर मग ती प्रेग्नेंट असेल का?
त्यांचा प्रश्न अगदी बरोबर आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की पाळी आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की पाळी आली आहे म्हणजे प्रेग्नन्सी नाही आहे, पण हे लक्षात ठेवा, खूप कमी केसेस अशा असतात की मी असं म्हणेल की 10मधून एक केस अशी असू शकते की प्रेग्नन्सी राहिल्यानंतर देखील थोडेफार स्पॉटिंग म्हणा किंवा थोडं शकतात किंवा थोडेफार चांगल्या प्रकारात ब्लिडिंग पण होऊ शकते. मात्र जर ही पाळी चुकून आली असेल तर ह्या गोष्टी घडू शकतात. काही काही केसेसमध्ये तर असं होतं की बरोबर वेळेवर पाळी आली आणि मग आपल्याला तर वाटलं की अरे पाळी येऊन गेली, पण नंतर चेक केलं तर पॉझिटिव्ह आलं, तर असंही होऊ शकतं. त्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला शंका असेल तर नक्कीच युरिन प्रेग्नन्सी टेस्ट, साधी लघवीची तपासणी सकाळी तुम्ही कराल तर त्याच्यामध्ये नक्कीच कळेल. तर ह्या शंकेपासून तुम्हाला दूर होण्यासाठी सगळी साधा एक तपासणी आहे, ती सकाळी उद्या 6 वाजता जर तुम्ही कराल तर तुमची शंका निघून जाईल.
सर, वंध्यत्वाशी निगडीत जे उपचार तुम्ही करत असता त्या उपचारादरम्यान अनेक अडथळे तुम्हाला येत असतील, त्या अडथळ्यांविषयी तुम्ही काय अधिक सांगाल?
नक्कीच. ज्यावेळेस सगळ्यात मोठी अडचण जर बघायला झालं तर पेशंट डॉक्टरपर्यंत येण्यासाठी घाबरतात. का? कारण आपण त्या हॉस्पिटलला गेलं तर लोक बघतील, अरे त्याला त्या हॉस्पिटलला जायची गरज पडते म्हणजे नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम असेल, मग तिच्यात असेल किंवा त्याच्यात असेल, मग विनाकारण आपण कशाला समाजाला दाखवायचं. म्हणजे अवेअरनेस है ना, ही फार मोठी गोष्ट आपल्या समाजामध्ये आहे. तर अवेअरनेससाठी मी म्हणेल की जर तुम्हाला प्रयत्न करून मूल होत नसेल तर घाबरून न तपासण्या कराव्या, ज्याच्यामधून आपल्याला काही कारणं सापडतील आणि आपण लवकर ट्रीटमेंट करू तर लवकर बाळ होईल. दुसरी गोष्ट अशी असते की बऱ्याच वेळेस पैशामुळं बऱ्याच वेळेस ट्रीटमेंट ही लांबते. आता ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला प्रॅक्टिस चालू केली तर आम्ही खूप बघितलं, प्राकर्षाने आम्हाला हे जाणवलं की लोकांकडे पैसा नाही आहे म्हणून पुढची ट्रीटमेंट घेत नाही आहेत. मग काय होतं की आपण एकतर घाबरतोय डॉक्टरकडे जायला, दुसरा डॉक्टर महागडी ट्रीटमेंट सांगतायत, इलाज सांगतायत, मग तेवढा तर पैसा नाही आहे, मग आपण आधीच घाबरून घरीच बसतो आणि वर्ष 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 काढत राहतो. पण हे लक्षात ठेवा, असे काही सेंटर्स आहेत जसे आमचे सेंटर्स असतील किंवा भरपूर डॉक्टर्स आहेत जे पेशंटसाठी चॅरिटीमध्ये किंवा कमी दरामध्ये पण देखील IVF किंवा मोठी मोठी ट्रीटमेंट करतात. त्यामुळं पैसा पाहिजेच आणि मगच तुम्हाला ट्रीटमेंट करता येते हा भ्रम सोडून द्या. तुम्हाला खरंच जर गरज असेल तर तुम्हाला ट्रीटमेंट देणारे डॉक्टरही आहेत आणि चांगल्या उपचार पद्धती देखील आहेत ज्याच्यामधून तुम्हाला बाळ होऊ शकतं.
नक्कीच. आता आपल्याला पुढचा कॉल आलेला आहे. श्रीरामपूरवरून संभाजी पवार बोलतायत. नमस्कार संभाजी, आपलं स्वागत आहे साम संजीवनीमध्ये. आपला प्रश्न.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
माझ्या सुनाचा आणि मुलाचा ब्लड ग्रुप एक आहे, तर त्यांना काही संततीत प्रॉब्लेम येऊ शकतो का?
अगदी छान प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न खूप लोकांच्या मनामध्ये असतो. लग्नाच्या आधी पण देखील ब्लड ग्रुप केला जातो, पण हे लक्षात ठेवा, ब्लड ग्रुपचा आणि प्रेग्नन्सी राहण्याचा काही संबंध नाही आहे. ब्लड ग्रुप सारखा जरी असेल तरी त्यांना मूल होऊ शकतं. आणि कदाचित ह्यांच्या मनामध्ये गोष्ट असेल की कोणतरी सांगितलं असेल की ब्लड ग्रुप एकत्र किंवा सारखा असल्यानंतर प्रॉब्लेम येतो. ब्लड ग्रुप निगेटिव्ह असेल आईचा, मातेचा किंवा स्त्रीचा, तर त्याच्यामध्ये थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो, पण मोठा प्रॉब्लेम काही येणार नाही.
नक्कीच. सर, IVF बाबत अनेक समज गैरसमज आहेत, तर त्याविषयी तुम्ही काय अधिक सांगाल? नेमके काय गैरसमज आहेत आणि ते कसे दूर करता येतील?
IVF बद्दल बऱ्याच वेळेस मनामध्ये शंका असते की IVF हे बाळ दुसऱ्यांचं असतं. हे लक्षात ठेवा किंवा हा गैरसमज मनातून काढून टाका. IVFमध्ये होणारं बाळ हे त्या जोडप्याचंच असतं. असे काही केसेस असतात की ज्याच्यामध्ये शरीरामध्ये बीज आणि शुक्राणूचं मिलन होऊ शकत नाही आहे, बीज फुटत नाही आहे, शुक्राणू तेवढे पोहोचू शकत नाहीत पिशवीमध्ये, मग ते गर्भ तयार होत नाही. आणि IVFमध्ये हीच गोष्ट बाहेर घडते आणि त्यांचंच ते बाळ त्यांच्याच पोटामध्ये 9 महिने 9 दिवस वाढतं. हा सगळ्यात पहिला मोठा गैरसमज. दुसरं असं असतं की IVFमध्ये ट्विन्सच होतात नेहमी, तर असं पण नाही आहे. IVFमध्ये ट्विन्सचं प्रमाण जरी जास्त असलं, म्हणजे जुळे बाळ होण्याचे प्रमाण जरी जास्त असलं तरी पण तिथे नॉर्मल नॅचरल जसं एक बाळ राहतं तसेच प्रमाण जास्त आहे, त्यानंतर ट्विन्सचं प्रमाण आहे. पुन्हा असं असतं की IVFमध्ये मुलगाच होतो असं देखील नाही आहे. IVFमध्ये काहीही होऊ शकतं. IVFमध्ये किंवा IVF करत असताना आपल्याला काही सिलेक्टिव्ह गर्भ सोडता येतात असं काही नसतं. आपल्याला भ्रूण तपासणी म्हणतात तसं काही करता येत नसतं.
नक्कीच. आता पुढचा कॉल आपल्याला आलेला आहे साताऱ्यावरून. मुस्कान तांबोळी बोलतायत. तर नमस्कार मुस्कान, आपलं स्वागत आहे साम संजीवनीमध्ये. आपला प्रश्न विचारा.
मला PCOS आहे आणि माझ्या हसबेंडला शुक्राणूंची गती कमी आहे. त्याच्यावर काय करता येईल?
बर,
ताईला PCOD आहे असं तुम्ही म्हणताय, PCOS आहे असं म्हणताय.
PCOS आहे ते.
तर PCOS म्हणजे काय असतं की पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम, ज्याच्यामध्ये अनियमित असणं किंवा पाळी नियमित असून देखील बीज क्वालिटी कमजोर असणं हा मेन त्यांचा गुणधर्म असतो. बऱ्याच वेळेस त्यांची पाळी रेग्युलर असते पण बीज क्वालिटी कमजोर असते. आता त्यांच्याकडे दुसरा पण एक प्रॉब्लेम आहे की शुक्राणूची हालचाल कमी असं त्यांनी म्हटलंय. हालचाल ही गोष्ट जी आहे ही बऱ्याच वेळेस पहिले कारणं शोधावे लागतात. स्ट्रेस फॅक्टर किती आहे, मेंटल फिजिकल स्ट्रेस काय आहे, व्यसन किती आहे, झोपण्याचं लाईफस्टाईल कशी आहे आणि मग काही प्रमाणात मेडिसिनचा वापर. मग त्यातून मग आपल्या ट्रीटमेंट केल्यानंतर त्यांची हालचाल वाढू शकते. जसं मी म्हटलं, IUI अशा केसेसमध्ये नक्की फायदेशीर ठरू शकतं जर त्यांची शुक्राणूची हालचाल 25-30% जास्त असेल. आणि नक्की जर खूप वेळ झाला असेल तर साध्या ट्रीटमेंटमध्ये वेळ जाऊ न देता IVFचा वापर करावा, ज्याच्यातून प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस अगदी 100% असते.
नक्कीच. खरं तर मला आई व्हायचंय या विषयावर वंध्यत्वाशी निगडीत खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं सर आपण दिलेली आहेत. दरम्यान तुम्ही कार्यक्रमात आलात आणि आमच्या प्रेक्षकांना इतकं सुंदर मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आणि यासोबतच साम संजीवनीमध्ये वेळ झाले इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा SAAM TV.